नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नाबार्ड बँकेमार्फत गट अ पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांना तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेले उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. सहाय्यक व्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट मॅनेजर पदांची ही भरती आहे. अधिकारी लेवलचं हे पद आहे आणि यासाठी एक लाख रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी देखील ही एक चांगली संधी असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या नाबार्ड बँकेमार्फत असिस्टंट मॅनेजर म्हणजेच सहाय्यक व्यवस्थापक पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, गट अ संवर्गाचं हे पद आहे, ग्रेड एचं पद आहे, ऑफिसर लेवलचं म्हणजेच अधिकारी लेवलचं हे पद असणार आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक चांगली संधी असणार आहे. तुम्ही देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. एक लाख रुपये प्रति महिना इतका पगार जवळपास इन हँड उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. आता यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची तीन वेगवेगळ्या फेजेसमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यानंतर निवड केली जाणार आहे. फेज वन म्हणजेच प्रिलिमिनरी एक्झाम वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर फेज टू म्हणजे मेन एक्झाम पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतली जाणार आहे. याबरोबरच फेज थ्री देखील उमेदवारांची घेतली जाणार आहे. यामध्ये सायकोमॅट्रिक टेस्ट घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती दिली जाणार आहे. आता कोणकोणती पदं असणार आहे, किती जागा असणार आहे, जागेंचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे हे तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पहिलं पद आहे assistant manager R D B S. या पदासाठी वेगवेगळ्या स्ट्रीममधनं वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. त्याबरोबर दुसरं जे पद आहे असिस्टंट मॅनेजर लीगल आणि तिसरं आहे assistant manager protocol and security. यामध्ये मित्रांनो assistant manager R D B एसमध्ये वेगवेगळ्या स्ट्रीममधनं उमेदवारांची भरती जी आहे ती केली जाणार आहे. पहिलं आहे जनरल कॅटेगरी म्हणजे जनरल स्ट्रीम असणार आहे. यासाठी अठ्ठेचाळीस जागा असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून फक्त पदवी झालेले उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. या व्यतिरिक्त चार्टर्ड अकाउंटंट असेल, company secretary, finance, computer and information technology, agriculture engineering, plantation and horticulture, fisheries, food processing यांसारख्या विविध स्ट्रीममधनं उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्यासाठी पर्टिक्युलर किती जागा असणार आहे, जागेचं कशा पद्धतीने विभाजन असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे.
तर एकंदरीत assistant manager R D B एससाठी पंच्याऐंशी जागा असणार आहे. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर लेगलसाठी दोन जागा, तर assistant manager protocol and security चार जागा. तर अशा पद्धतीने एक्क्याण्णव पदांची ही भरती असणार आहे. आता मित्रांनो, या प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे, हे देखील आपण या ठिकाणी बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक उमेदवाराला कोणत्याही एकाच स्ट्रीमसाठी म्हणजेच कोणत्याही एकाही कॅटेगरीसाठी पोस्टसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता पहिलं जे पद आहे असिस्टंट मॅनेजर ग्रेड एचं हे पद आहे. यासाठी आर डी बी एसमधनं ज्या वेगवेगळ्या स्ट्रीममधनं वॅकन्सी भरल्या जाणार आहे त्यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे देखील तुम्ही बघू शकता. जनरल कॅटेगरीसाठी सर्वाधिक जागा असणार आहे आणि यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री केलेली आहे, M B A, P G D M केलेलं आहे तरी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त C A, C S, C M A, I C W उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त चार्टर्ड अकाउंटंट असेल, कंपनी सेक्रेटरी, फायनान्स, त्यानंतर computer information technology, agriculture engineering, plantation, त्यानंतर fisheries, food processing, land development and soil science, civil engineering, electrical engineering, media specialist, economics अशा वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी त्या पर्टिक्युलर स्ट्रीममधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, जर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन फुलफिल होत असेल तर. पुढचं जे पद आहे असिस्टंट मॅनेजर गट अ संवर्गाचं हे पद आहे, लीगल सर्व्हिसचं हे पद आहे आणि यासाठी लॉमधनं उमेदवारांची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त बार काउन्सिल ऑफ इंडिया यांचे ॲज अ ॲडव्होकेटमध्ये तुमची एनरोलमेंट असणं आवश्यक असणार आहे. आता या पदासाठी उमेदवारांचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की ओबीसीसाठी तीन वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्ष असेल, एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील या ठिकाणी तीन वर्षाची अतिरिक्त सूट असणार आहे. त्यानंतर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सवलत देण्यात आलेली आहे. आता यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही बघू शकता. वरचे जे दोन पद होते assistant manager R D B S आणि असिस्टंट मॅनेजर लेगल यांसाठी हा पद्धतीचा सिलेबस असणार आहे, याच पद्धतीचं एक्झामचं स्वरूप असणार आहे. बाकी जे तिसरं पद आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. आता हे जे दोन पद आहे या दोन्ही पदांसाठी जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे त्याचं एक्झामचं स्वरूप हे सेम असणार आहे. आठ वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. त्यानंतर मेन जी एक्झाम घेतली जाणार आहे ती प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगळी असणार आहे. जर assistant manager R D B एसमध्ये जी जनरल कॅटेगरी आहे त्यासाठी दोन वेगवेगळे पेपर असणार आहे. त्याचं देखील स्ट्रक्चर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे तुमचे पेपर असणार आहे दोन्ही पेपर. त्यानंतर assistant manager R D B एसमधले बाकीचे जे पद आहे जनरल कॅटेगरीचे सोडून स्पेशालिस्ट कॅटेगरीचे त्यासाठी देखील दोन पेपर असणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे पेपर असणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे पेपर तुम्हाला विचारले जाणार आहे. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर लीगल हे जे पद आहे त्यासाठी देखील दोन पेपर तुमचे मेन एक्झामसाठी घेतले जाणार आहे. मात्र या सर्व पदांसाठी प्रिलिमिनरी एक्झामचा सिलेबस मात्र सेम असणार आहे, फक्त मेन एक्झामचा सिलेबस वेगळा असणार आहे, तो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हे दोन्ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना जी तिसरी फेज आहे सायकोमॅट्रिक टेस्ट त्यासाठी बोलवलं जाणार आहे. M C Q based test असणार आहे. नव्वद मिनिटं इतका अवधी उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर इंटरव्ह्यूसाठी देखील या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. पन्नास मार्कचा इंटरव्ह्यू उमेदवारांचा या ठिकाणी घेतला जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने सर्वप्रथम तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, मग सायकोमेट्रिक टेस्ट आणि नंतर तुमची मुलाखत घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार. तिसरं जे पद आहे असिस्टंट मॅनेजर, हे गट अ संवर्गाचंच पद आहे. प्रोटोकॉल अँड सिक्युरिटी सर्व्हिसमध्ये हे पद भरलं जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय पंचवीस ते चाळीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन कोणत्याही कॅटेगरीला वयामध्ये नसणार आहे, हे लक्षात ठेवायचं. मात्र या पदाची एक विशेष आहे, या पदासाठी एक्सपिरियन्स उमेदवारांनाच ॲप्लिकेशन करता येणार आहे. कमीत कमी दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचा तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मात्र बाकीचे जे पहिले जे दोन पदं आपण बघितले त्यासाठी फ्रेशर उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. याही पदाचा सिलेबस डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कशा पद्धतीचं एक्झामचं स्वरूप असणार आहे, चार विविध विषयावरती प्रश्न उमेदवारांना या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट आणि सर्वात शेवटी मुलाखत घेऊन उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये भारतातील विविध शहरामध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता फेज वनला हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर फॉर्म भरतेवेळी तुम्ही देऊ शकणार आहे. तर फेज टूसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. महाराष्ट्रासाठी पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. आता यामध्ये एक्झामिनेशन फी तुम्ही बघू शकता. S C S T physically disabled कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एकशे पन्नास रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. चव्वेचाळीस हजार पाचशे ते एकोणनव्वद हजार एकशे पन्नास अशा या स्केलनुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. एकंदरीत जर विचार केला तर एक लाख रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक लॉगिन I D password तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो लॉगिन I D आणि पासवर्ड घेऊन लॉगिन करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.